आपला केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, पाठ केलेलं लक्षात राहत नाही, ही जर समस्या असेल तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मी Sanjay राऊत, यवतमाळ. अभ्यास करायला आपण जेव्हा बसतो तेव्हा आपण किती मनापासून बसतो हा पहिला प्रश्न आहे. बऱ्याचशा मुलांचा प्रश्न हाच आहे की असं का बरं होतं, तर त्यासाठी कारण एक आहे की आपण अभ्यासाला बसत असताना मनापासून बसत नाही. म्हणजेच आपले आई बाबा आपल्या मागे तगादा लावतात की अरे अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, आणि तेव्हा कुठे आपण अभ्यासाला बसतो. अभ्यासाला बसल्यानंतर आपल्याला हे माहिती नसतं की कुठला विषय आज वाचायचा आहे आणि जो विषय आठवेल तो विषय आपण वाचतो. आता अभ्यास करायला बसल्यानंतर आपण वाचन करतो, अर्धा तास बसतो, 20 मिनिटं बसतो किंवा एखादा तास बसतो. या अर्ध्या तासामध्ये किंवा एक तासामध्ये आपण त्या जागेवरनं किती वेळा उठतो हे सुद्धा महत्वाचं आहे. आपण एकाच जागेवर किती वेळ बसून राहतो हे सुद्धा महत्वाचं आहे. आपण जर दर 5-5 मिनिटांनी 10-10 मिनिटांनी जर उठत असेल तर आपलं काय लक्ष राहणार आहे त्या अभ्यासामध्ये, हा पहिला भाग तुम्ही समजून घेतला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला पाठ केलेलं लक्षात ठेवायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा स्वतःच्या मनाने अभ्यास केला पाहिजे. आई बाबांनी खूप मागे लागू नये आणि नंतरच आपण अभ्यास करावा अशी पद्धत न ठेवता आपण स्वतः कधी अभ्यास केला पाहिजे याचं नियोजन आपल्याजवळ असलं पाहिजे. तसंच आज मला कोणते विषय वाचायचे आहे याची पूर्ण कल्पना आपल्याला स्वतःला असली पाहिजे की कुठले विषय आणि कुठले धडे. हे जर तुम्ही लक्षात घेतलं, त्याचं जर तुम्ही नियोजन केलं तर 100% तुमचा अभ्यास व्यवस्थित होऊ शकतो. नंबर 2, काय होतं की आपण परीक्षा जेव्हा येतं म्हणजे घटक चाचणी येतं, त्यानंतर समेटिव्ह, फॉर्मेटिव्ह ह्या एक्झाम्स जेव्हा येतात, मग टेस्ट ट्युशनची असो, शाळेतली असो, कोणतीही असो, की त्या टेस्टच्या आदल्या दिवशी आपण ज्या पद्धतीने अभ्यास करतो त्या पद्धतीने जर आपण रोज अभ्यास केला तर 100% तुमचा अभ्यास लक्षात राहिल्याशिवाय राहणार नाही. नक्की राहील म्हणजे राहील. पण आपल्याला सगळं वेळेवर करायची सवय असते, त्यामुळं आपण स्कोरिंगमध्ये कन्वर्ट होत नाही. त्याचं हेच एक कारण आहे की आपण दररोज अभ्यास पाहिजे तितका करत नाही. अभ्यास करत असताना आपण अर्धा ते एक तास एका जागी बसत असेल तर त्यावेळेला आपण किती वेळा उठतो हे सुद्धा महत्वाचं आहे. आपण जर दर 5 मिनिटांनी 10 मिनिटांनी उठत असेल तर मग आपला अभ्यास होईल कसा, आपलं कॉन्सन्ट्रेशन होईल कसं?
सोबतच आपण अभ्यास ज्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी जर आपण मोबाईल घेऊन बसत असेल, लॅपटॉप घेऊन बसत असेल, टॅब घेऊन बसत असेल तर आपला अभ्यास होणार नाही. कारण लक्ष विचलित करणारी गोष्ट म्हणजे मोबाईल, जी आजच्या पिढीला कॉन्सन्ट्रेट करूच देत नाही आहे. त्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा त्या लॅपटॉपच्या माध्यमातून आपल्याला गेम खेळावेसे वाटतात, आपल्याला इंस्टाग्राम ओपन करावंसं वाटतं, तिथले मॅसेजेस वाचावेसे वाटतात, कोणाशी चॅटिंग करावीशी वाटते, कारण गप्पा गोष्टी आपण ऑनलाईन करण्यामध्ये अधिक जास्त आनंद घेत असतो. तर हा आनंद जो आहे हा आपल्या जीवनातला आनंद घेऊन जाणार आहे. तुम्हाला आज फार बरं वाटतंय, पण आपण अभ्यासात हळूहळू मागे पडत आहे. आधीच आपल्याकडे शाळेच्या आणि शिकवणीचे तास सोडून उरलेला जो वेळ आहे तो अभ्यासासाठी कमी आहे आणि त्यातलाही वेळ आपण जर त्या मोबाईल आणि टीव्हीला देत असेल किंवा त्या ऑनलाईन गेमला देत असेल किंवा त्या सोशल मीडियाला देत असेल तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये पाहिजे ते यश मिळवता येणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मला नेमका कोणत्या वेळेला अभ्यास करायचा याचं नियोजन तुमचं असावं आणि स्वतःच्या मनाने अभ्यासाला बसावं. जोपर्यंत स्वतःच्या मनाने तुम्ही अभ्यासाला बसणार नाही तोपर्यंत केलेला अभ्यास लक्षात राहणार नाही. दुसरी आणखी एक गोष्ट सांगतोय की तुमचा जर फ्रेंड सर्कल खूप जास्त असेल, म्हणजे तुम्ही खूप सोशल आहात, याची मदत त्याची मदत, याचा प्रॉब्लेम त्याचा प्रॉब्लेम, हे सगळे सॉल्व्ह करणे किंवा याच्या त्याच्यासाठी धावून जाणे किंवा याच्या त्याच्या गोष्टीत खूप जास्त लक्ष घालणे किंवा इतरांवर निगेटिव्ह कमेंट करत राहणे, याच्या चुका शोधणे त्याच्या चुका शोधणे, अशातला जर कुठला प्रकार तुमचा असेल तरी सुद्धा तुमचं मन अभ्यासात लागणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इतरांप्रती रिस्पेक्ट असला पाहिजे, हा पहिला भाग. ही आपली मनोरचना असावी, नसेल तर ती करावी लागेल. इतरांबद्दल आपण निगेटिव्ह गोष्टी बोलण्यापेक्षा त्यांच्याबद्दल सकारात्मक बोललं पाहिजे, म्हणजे आपली मेंटॅलिटी ही सकारात्मक होईल, पॉझिटिव्ह होईल. Then आपण आपल्याला इतरांशी कम्पेअर करायचं नाही किंवा इतरांना आपल्यासोबत कम्पेअर करायचं नाही, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कारण तुम्ही बुद्धीला जर वेगळं काम दिलं तर ती बुद्धी एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होणार नाही. त्यामुळे आपल्याला या गोष्टी फार महत्वाच्या आहे आणि ह्या स्वतःच्या स्वतःच आपण समजू शकतो आणि दुरुस्त करू शकतो. हे तुमच्या आई बाबा समजू शकणार नाही आणि ते दुरुस्तही करणार नाही, हे तुमचं तुम्हालाच करावं लागेल.
त्यानंतर आणखी आपला फ्रेंड सर्कल जर खूप जास्त असेल तर मग हा फोन करतो, तो फोन करतो, किंवा शाळेमध्ये पण आपण खूप जास्त एक्साइट होत असेल तरी सुद्धा आपल्याला त्या गोष्टी मग अभ्यासाला बसल्यावर आठवतात. हे आपल्यालाच माहिती आहे, बाकी कोणालाच माहिती नाही. पुस्तक समोर आलं, मन कॉन्सन्ट्रेट करायला गेलं की मग आपल्याला या सगळ्या गोष्टी येतात आणि मग आपल्या लक्ष लागत नाही. आपलं जेव्हा लक्ष लागत नाही त्यावेळेला मग आपल्याला आठवत नाही, काय वाचत आहे हे सुद्धा कळत नाही. बऱ्याचदा काय होतं बघा, एक छोटीशी गोष्ट सांगतो जे तुमच्या बाबतीतही घडत असेल. आपण काय करतो, अभ्यासाला बसलेलो असतो, 15-20 मिनिटं आपण वाचन करत आहोत, आपल्या नजरेसमोर ते पुस्तक आहे आणि वाचता वाचता 2-3 ओळी वाचून जर होत नाही तर लगेच आपल्याला कुठला तरी एक दिवसभरातला प्रसंग आठवतो आणि आपल्या मनामध्ये ते विचार सगळे सतत चालू राहतात. तोंडासमोर पुस्तक असतं. जेव्हा तो सीन संपून जातो, ती घटना संपून जाते, तेव्हा आपल्याला वाटतं 10-15 मिनिट झालेत, आपण इकडे तिकडे बघतो. तिथे जर आई बसून असेल, बाबा बसून असेल, दादा बसून असेल, ताई बसून असेल तर आपण लगेच पान पलटवतो. वाचलेले असतात 3च ओळी, कारण त्यांना असं वाटेल की ते मगापासून मी एवढं सगळं उघडून बसलोय पण एक पान पण वाचून नाही झालं असं म्हणतील ते, असं आपल्याला वाटत असतं, त्यांचं लक्ष सुद्धा नसतंय आणि आपण पुढलं पान वाचतो. तर हे जे मनामध्ये जेव्हा आपण एखादी गोष्ट वाचन करण्यासाठी एकाग्रता करायला जातो आणि त्यावेळेला जर आपल्याला दिवसभरात घडलेला आनंदाचा किंवा दुःखाचा क्षण आठवत असेल तर आपण समजून जायचं की आपल्याला आपला मित्र परिवार कमी करावा लागेल. तो मित्र परिवार जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत हे डोकं ठिकाणावर येणार नाही. आणि हो, आताचे जे मित्र आहे तुमचे 10वी 12वी पर्यंतचे, हे तुम्हाला जन्मभर पुरणार नाहीये. 12वी नंतर प्रत्येक जण आपापल्या मार्गाने जाणार आहे आणि तिथून 10-15 वर्षानंतर तुम्ही यांना जेव्हा भेटाल तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात काय यश मिळवलं, यांनी काय मिळवलं हे पाहणार आहे. त्याच्यामुळे आता 12वी पर्यंत फक्त अभ्यास आणि अभ्यास हाच तुमचा मित्र असायला पाहिजे आणि तो अभ्यासच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पाहिजे त्या गोष्टी मिळवून देणार आहे. म्हणून मित्रांची संगत थोडी कमी करा. टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप या गोष्टींपासून दूर व्हा.
हे जितक्या लवकर तुम्हाला कळेल तितकं तुमच्यासाठी चांगलं, कारण या गोष्टी तुमचं मन विचलित करतील. याही पलीकडे तुम्हाला जर थकवा येत असेल, तुम्ही शारीरिकदृष्ट्या एकदम तंदुरुस्त नसाल तर तुम्ही एखादं ग्राउंड लावलं पाहिजे, त्या ठिकाणी योगा करा, फुटबॉल खेळा, ॲथलेटिक्सचे गेम खेळा, बॅडमिंटन खेळा. क्रिकेट खेळू नका. क्रिकेट याच्यासाठी खेळू नका की क्रिकेटमध्ये वेळ खूप लागतो एक, आणि नंबर 2, क्रिकेटमध्ये तुमच्याला पाहिजे तेवढी एक्झरसाइज होत नाही, म्हणजे मॅचेस खेळताना इतर वेळेला होते. जर तुम्ही लहानपणापासून खेळत असेल आणि आता 7वी 8वीत आल्यानंतर जर रणजी खेळत आहात, रणजी, तरच तुम्ही क्रिकेटच्या मागे लागा. अदरवाईज 8वी 9वी पर्यंत जाऊन जर आपण रणजीपर्यंत पोचलो नसेल तर आपण तो खेळ 2-3 वर्षासाठी थांबवलेला बरा, नंतर पुन्हा रिस्टार्ट करता येईल. या पद्धतीने प्लॅनिंग करा. कारण एकदा की 12वीचा रिझल्ट घसरला, 10वीचा रिझल्ट घसरला की मग पुढे करिअर करत असताना आपल्याला अडचणी भरपूर येऊ शकतात. सचिन तेंडुलकर सारखा व्यक्ती करोडो लोकातून एखादा असू शकतो, तितके नशीबवान व्यक्ती जो आहे ते फार कमी असतात. म्हणून मित्रांनो, क्रिकेट हा वेळ घेणारा, खूप वेळ घेणारा असा हा खेळ आहे. मी असं म्हणणार नाही की तो खेळ चांगला नाही, खूप चांगला आहे, मला आवडतो सुद्धा. पण आपला आता जो 9वी 10वी 11वी 12वी हा जो 3-4 वर्षाचा जो काळ आहे, यामधला जो वेळ आहे हा जास्तीत जास्त अभ्यासाला देऊन स्वतःची मार्कलिस्ट आणि स्वतःचा परफॉर्मन्स जर चांगला बनवला आणि एंट्रन्सचे जर मार्क्स चांगले आले तर आपल्याला कॉलेजेस चांगले मिळतील आणि सोबत सोबत आपण तो खेळ सुद्धा पुढे कंटिन्यू करू शकू. म्हणून 8वी 9वी पर्यंत तुम्ही रणजीपर्यंत पोहोचले तरच त्या खेळामध्ये वेळ द्या, अदरवाईज त्या खेळामध्ये वेळ देऊ नका, 12वी नंतर वेळ द्या. हे सुद्धा माझं तुम्हाला सांगणं. यासोबतच आपलं पाठांतर झालेलं असतं, आज पाठ असतं पण नंतर आपल्याला आठवत नाही, हा सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर बाळांनो काय आहे की आपल्याला ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी गेल्या 5-7-10 दिवसात जो अभ्यास झाला त्याला रिवाईज करायचं असतं, किंवा शनिवार रविवार आपल्याला सुट्टी मिळते तर त्या दिवसांमध्ये आपले शाळेचे तास पूर्ण वाचतात. तर शाळा ज्या दिवशी नाही त्यावेळेला शाळेचे 6 ते 8 तास आपल्याला म्हणजे कामच नसतं. मग त्यातले आपण अर्धा वेळ तर अभ्यासासाठी वापरू शकतो ना, तर तो वेळ तुम्ही वापरला पाहिजे रिव्हिजनसाठी. जितकी रिव्हिजन करणार तितका तुमचा अभ्यास अधिक जास्त काळासाठी तुमच्या स्मरणात राहील. सोबतच तुमची प्रॅक्टिस आणि अभ्यास करत असताना आपण पॉइंट्स कसे काढतो, नोट्स कशा काढतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याला तुम्ही हायलायटर मार्करने हायलाइट करू शकता. ज्यांच्याजवळ हायलायटर नसेल ते अंडरलाईन करून ठेवू शकतात. म्हणजे त्या गोष्टी सहज आपल्याला दिसल्या पाहिजे. आणि या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर झालेला अभ्यास बऱ्याचदा आपल्याला लक्षात येतो. अर्धा एक तास वाचन झाल्यानंतर आपण रिकॉल केलं पाहिजे की गेल्या अर्ध्या तासात मी काय वाचलं. तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुमचं लक्ष किती होतं अभ्यासात आणि किती नाही. नुसतं पुस्तक घेऊन बसणे म्हणजे अभ्यास करणे नव्हे, तर कमीत कमी वेळात जास्तीत जास्त वाचन करून त्यातलं जास्तीत जास्त आपल्याला आठवणे हा खरा अभ्यास असतो. नुसतं लिखाणकाम म्हणजे सुद्धा अभ्यास नव्हे. तर बाळांनो, तुम्ही तुमचा अभ्यास करत असताना पुन्हा आणखी ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या की आपण चिडचिडपणा करायचा नाही. आपण जर छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडत असेल, आपण जर छोट्या छोट्या गोष्टींवरून मूड ऑफ करून घेत असेल, तर याचा परिणाम आपल्या अभ्यासावर नक्की होतो, आरोग्यावर नक्की होतो. तर आरोग्य बिघडलं तर मग आपण फुल एफिशियन्सीने काम करू शकणार नाही. म्हणून आपण सदैव आनंदी राहणं हे शिकलं पाहिजे. लोकांमध्ये चांगलेच गुण शिकले, चांगलेच गुण शोधणे आपण.